विद्यार्थिनींवर अत्याचार प्रकरणी संतापाचा उद्रेक, राष्ट्रवादी महिला आघाडी आक्रमक, आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी. कर्जत तालुक्यातील पाच वर्षीय चिमुरड्यांवर झालेल्या भीषण लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त करत विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांनी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आक्रमक झालेल्या राष्ट्रवादी महिला आघाडीनेही या प्रकरणी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणात आरोपी करण पाटील याच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी कर्जत पोलीस ठाण्याच्या कोठडीत असून त्याची चौकशी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीने या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत पोलीस प्रशासनाला निवेदन सादर केले. या निवेदनात आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोर शासन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
त्या वदपगावचे सरपंच रोहित पाटील यांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा ते प्रकरण दबाव दबाव टाकण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि खरोखरच जर असं पाहिलं तर हे निंदनीय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर ज्या जे सत्ताधारी आहेत, स्थानिक स्थानिक सत्ताधारी आहेत, त्यांनी जर असे कृत्य केले तर भविष्यामध्ये अशा घटना वारंवार घडत राहतील. आणि असं वाटतं की कुंपणाने शेत खाल्लं तर दाद मागायची कोणाकडे. आणि म्हणूनच कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करीत आहोत.
तर अशा प्रवृत्तीचा जे व्यक्ती आहे त्याला जात, धर्म, पंथ हा कुठलाही नसतो. आरोपी हा आरोपी असतो आणि अशा आरोपीला कठोरात कठोर शिक्षा जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत दुसरे कुणी अशी प्रवृत्ती, अशी घटना किंवा अशी वृत्ती करणार नाहीत. शिवाजी महाराजांचं शासन ज्याप्रमाणे रांझ्याच्या पाटलाला चौरंगा करून चौकात बसवलं, त्याच्याकडून धडा घेण्यासाठी की पुन्हा अशी वृत्ती कुणाची जो कुणी जोपासू नये आणि अशा घटना समाजामध्ये घडू नये, ही जी घटना घडलेली आहे याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून आणि सुधाभाऊंच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध करतो आणि या आरोपीला जोपर्यंत कठोरात कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शांत बसणार नाही.
यावेळी महिला विधानसभा अध्यक्षा पूजा सुर्वे, कर्जत महिला शहर अध्यक्षा मधुरा चंदन, शहर कार्याध्यक्षा मनीषा ठोंबरे, माजी नगरसेविका सुवर्णा निलधे, तालुका युवती अध्यक्षा सुचिता लोहकरे, नेरळ शहर कार्याध्यक्षा मनीषा पाटील, तालुका महिला सरचिटणीस विमल देशमुख, खोपोली शहर कार्याध्यक्षा शोभा काटे, खालापूर तालुका उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, वंदना थोरवे, दीप्ती देशमुख, नारायणी केदारी आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.